ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास तिसरा चतुर्दश ब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोता व्हावे सावधान, आता सांगतो ब्रह्मज्ञान, जेणे होय समाधान साधकाचे. रत्ने साधया कारणे, मृत्तिका लागे एकवटने, 14 ब्रह्माची लक्षणे जाणीजी तैसी. पदार्थेविन संकेत, द्वैत्वा वेगळा दृष्टांत, पूर्वपक्षविन सिद्धांत बोलताची नये. आदी मिथ्या उभारावे, मग ते ओळखून सांडावे, पुढे सत्य ते स्वभावे अंतरी बाणे. म्हणून 14 ब्रह्माचा संकेत, बोलिला कळाया सिद्धांत, तेथे श्रोती सावचित्त शन एक असावे. पहिले ते शब्द ब्रह्म, दुजे मितिकाक्षर ब्रह्म, तिसरे ख ब्रह्म बोलली श्रुती, चौथे जाण सर्व ब्रह्म, पाचवे चैतन्य ब्रह्म, सहावे सत्ता ब्रह्म, साक्ष ब्रह्म सातवे, आठवे सगुण ब्रह्म, नववे निर्गुण ब्रह्म, दहावे वाच्य ब्रह्म जाणावे पै. अनुभवते 11वे, आनंद ब्रह्मते 12वे, तदाकार ते 13वे, 14वे अनुर्वाच्य. ऐसेही 14 ब्रह्मे याची निरूपली नामे. आता स्वरूपाची वर्मे संकेते दाऊ. अनुभवीन ब्रह्म या नाव शब्द ब्रह्म. आता मितिकाक्षर ब्रह्म ते एकाक्षर. ख शब्दे आकाश ब्रह्म, महदाकाश व्यापक धर्म. आता बोलिले सूक्ष्म सर्व ब्रह्म. पंचभूताचे कुवाडे, जे जे तत्व दृष्टी पडे, ते ते ब्रह्मची चोखडे बोलजीत आहे. या नाव सर्व ब्रह्म, श्रुती आश्रयाचे वर्म. आता चैतन्य ब्रह्म बोलिजेल. पंचभूतादी मायेते चैतन्य अति चेतविते, म्हणून त्या चैतन्याते चैतन्य ब्रह्म बोलिजे. चैतन्यास ज्याची सत्ता ते सत्ता ब्रह्म तत्वता, ते सत्तेस जाणता या नाव साक्ष ब्रह्म. साक्षत्व जयापासूनी तेही आकळले गुणी, सगुण ब्रह्म हे वाणी तयासी वदे. जेते नाही गुण वार्ता ते निर्गुण ब्रह्म तत्वता, वाच्य ब्रह्म तेही आता बोलजेल. जे वाचा बोलता आले ते वाच्य ब्रह्म बोलिले, अनुभवासी कथले नवचे सर्वथा.
या नाव अनुभव ब्रह्म आनंदवृत्तीचा धर्म, परंतु याचे हे वर्म बोलजिले. ऐसे हे ब्रह्म आनंद तदाकार हे अभेद, अनर्वाची संवाद तुटून गेला. ऐसी ही 14 ब्रह्मे निरोपली अनुक्रमे, साधके पाहता भ्रमे बाधिजेना. ब्रह्म जाणावे शाश्वत, माया तेची अशाश्वत. 14 ब्रह्माचा सिद्धांत होईल आता. शब्दब्रह्म ते शाब्दिक, अनुभवीन माईक, शाश्वताचा विवेक तेथे नाही. जेथे क्षर ना अक्षर, तेथे कैसे मितिकाक्षर, शाश्वताचा विचार तेथेही न दिसे. खब्रह्म ऐसे वचन, तरी शून्याते नासी ज्ञान, शाश्वताचे अधिष्ठान तेथेही न दिसे. सर्व त्रास आहे अंत, सर्व ब्रह्म नासिवंत, प्रळय बोलिला निश्चत वेदांत शास्त्री. ब्रह्मप्रळय मांडिल तेथे, भूतान्वय कैसा तेथे, म्हणून या सर्व ब्रह्माते नाश आहे. अचळासी आणि चळन, निर्गुणास लाविता गुण, आकारास विचक्षण मानिताना. जे निर्माण पंचभूत, ते प्रत्यक्ष नाशिवंत, सर्व ब्रह्म हे मात घडे केवी. आता असो हे भौत, सर्व ब्रह्म नासिवंत, वेगळेपणास अंत पहाना कैसे. आता जयास चेतवावे, तेची माईक स्वभावे, तेथे चैतन्याचे नावे नास झाला. परेवारेविन सत्ता, ते सत्ता नव्हे तत्वता, पदार्थविन साधता तेथेही मिथ्या. सगुणाश नाश आहे, प्रत्यक्षास प्रमाण काय, सगुण ब्रह्म निश्चय नासिवंत. निर्गुण ऐसे नाव, या नावासे कैसा ठाव, गुणेविन गौर येईल कैसे. माया जैसे मृगजळ, ऐसी बोलती सकळ, का ते कल्पनेचे आभाळ नाथिलेची. ग्रामो नास्ति कुतः सीमा, जन्मविन जीवात्मा, अद्वैतासी उपमा दैत्वाची. मायेविरहित सत्ता, पदार्थविन जाणता, अविद्येविन चैतन्यता कोणास आली. सत्ता चैतन्यता साक्षी, सर्वही गुणाच पासी, ठाईची निर्गुण जासी गुण कैसे. ऐसे हे गुणरहित, तेथे नामाचा संकेत, तोची जाणावा अशाश्वत निश्चयसी. निर्गुण ब्रह्मासी संकेते, नामे ठेविले बहुते, ते वाच्य ब्रह्म त्याते नाश आहे. आनंदाचा अनुभव हाही वृत्तीचाच भाव, तदाकारी ठाव वृत्तीस नाही. अनर्वाच्य या कारणे, संकेत वृत्तीच्या गुणे, तया संकेतास उणे निवृत्तीने आणले. अनिर्वाच्य ते निवृत्ती, तेची उन्मनसी स्थिती, निरुपाधी विश्रांती योगियाची. वस्तू जे निरुपाधी, तेथे सहज समाधी, जिने तुटे आधी व्याधी भाव दुःखाची. जो उपाधीचा अंत, तोची जाणावा सिद्धांत, सिद्धांत आणि वेदांत धादांत आत्मा. असो ऐसे जे शाश्वत ब्रह्म, जेथे नाही माया भ्रम, अनुभवी जाणे वर्म स्वानुभवे.
आपुलेचे अनुभवे कल्पनेसी मोडावे, मग सुकाळी पडावे अनुभवाचे. निर्विकल्पासी कल्पावे, कल्पना मोडे स्वभावे, मग नसोनी असावे कल्पकोटी. कल्पनेचे एक बरे, मोहरताच मोहरे, स्वरूपी घालता बरे निर्विकल्पी. निर्विकल्पासी कल्पिता, कल्पनेची नुरी वार्ता, निसंगास भेटो जाता निसंगसी होईजे. पदार्थ ऐसे ब्रह्म नव्हे, माते हाती धरून घ्यावे, असो हे अनुभवावे सद्गुरुमुखे. पुढे कथेचा अन्वये केलाची करो निश्चयो, जेणे अनुभवासे ये केवळ ब्रह्म. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे चतुर्ब्रह्म निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.